श्रीधर पाटील, आदिशक्ती गटाचा अध्यक्ष आणि दहीली येथील कास्तकार. माझ्याकडे 10/6, 10/3ला हे 10 तारखेला सोयाबीन पेरलेलं आहे आणि हे सुद्धा सोयाबीन बाजूचं 10 तारखेलाच पेरलेलं आहे. याच्यावर मी आपल्या विषमुक्त शेतीचे वैभव पाटील यांच्याकडून तयार केलेलं औषध आम्ही मारत आहोत. याच्यावर सुरुवातीला आम्ही निंबोळी अर्क, दशपर्णी अर्क आणि उंबर अर्क, आपलं
पपई उंबर.
पपई अर्क मारलेला आहे. तर पिकात अशी चकचकाकी दिसून येत आहे आणि हे फुल पूर्ण प्लॉट बारावर आलेला आहे आणि हा प्लॉट आणखीन बारावर सुटायचा आहे. याला काहीच नाही, फवारणी नाही, काहीच नाही. बार फुल बार आहे. 2 फवारण्या झालेल्या आहेत, फुल बार आहे. अति पावसामुळे इकडं मारणं न झाल्यामुळे हे प्लॉट तसाच राहिलेला आहे आणि हे प्लॉट झालेला आहे. तर एकंदरीत कृषी केंद्राच्या मागं न फिरता लक्षात घेता आज 10-20 हजारांना आपण वाचलेलो आहोत. कृषी केंद्राजवळून आपण जे औषध आणले तर त्याचा अनुभव येते किंवा नाही येत, पुन्हा आणखीन त्याच्याकडे जावं लागते. का बाबा माझं पिवळं गेलं नाही, माझ्या आणखीन सोयाबीनला फरक पडला नाही, तर आता ते कृषी केंद्रावाले म्हणते हे ठेवून द्या, आणखीन दुसरं घेऊन जा. असं न करता आम्ही एकाच फवारणीत सक्सेस झालेलो आहोत आणि याचा 100% रिझल्ट आम्हाला आलेला आहे.
बरं, जसं बोला. बरं, बरेच शेतकरी जसं म्हणतं तुम्ही माहिती देताना किंवा सुरुवात करायला लावताना, जसा एक आता मी माहिती देतो तुम्हाला, तर तशी माहिती देणारे भरपूर असतात. तर त्या बऱ्याच शेतकऱ्याचे असं म्हणणं येते की तुम्ही एक वेळेस माहिती देऊन गेल्यावर पुन्हा फोन नाही उचलत किंवा कोणती समस्या आली तुमच्या हिशोबाने जर शेती करायची म्हटलं तर त्याचं समाधान होत नाही. जसं कृषी केंद्रात गेलं, औषधी आणली आणि त्यांना सांगितलं.
नाही, आम्हाला वैभवजीनं वारंवार आम्हाला जर काही असं अडचणी आल्या तर त्याच्यात मार्गदर्शनसुद्धा केलं की बेल अर्क कसा तयार करायचा, आम्ही वारंवार त्यांना फोन करतो. उमर अर्क कसा घ्यायचा, प्रमाण काय घ्यायचं, एक वेळा मार्गदर्शनही केलं त्यांना. 2-3 वेळा त्याच्या कार्यक्रमात आम्ही गेलो, त्याच्या त्या का कृषी विभागामार्फत कार्यक्रम अटेंड केले आणि आम्ही ठरवलं, माझे सहकारी विनोद बांते आणि नरेंद्र इंजळकर, की बा 20 दोन्ही 40 माणसं काही एका जागेवर येऊन काम होत नाही आणि हे यायला तयार नव्हते, तर मग आपल्याला करायचं बा, आता हे 40 माणसं आपल्याला या जागेवर येऊन नाही राहिले. मग आम्ही ठरवलं की आपलं वाया जाऊ का काही हो, आपल्याला करायचं म्हणजे करायचं, आपल्याला विषमुक्त शेती सोडायची आहे. तर या शेतीच्या हिशोबानं मग आम्ही ठरवलं की ते तयार करायचं. त्याच्यासाठी आम्ही तयार करणं चालू केलं आणि औषध सर्व तयार केलेलं आहे. बाजरा अर्क केलेला आहे, उंबर हे केलेलं आहे आणि बेल अर्कसुद्धा केलेला आहे आणि पपई केलेली आहे आणि निंबोळी अर्क आणि मच्छी, या सर्व फिश ऑइल.
फिश
आणि आता आम्ही आज वैभवजी आले आमच्याकडं, तर आम्हाला ते गांजर गवतापासून कीटकनाशक तयार कसं करायचं ते करत आहोत.
999.
अशा प्रकारे आम्ही आज तर आम्ही समाधानी आहोत, कारण बार पाहून हे पाहून, कारण या एवढ्या अति पावसात आणि सतत चिबडणारं शेत आहे, ज्याले धान पिकते असं हे शेत, जिथं धानाई म्हटलं जाते असं हे आपल्या वडिलाचं जुनं धानाई नाव आहे या शेताचं, आणि जिथं निव्वळ धानच येते अशा शेतात आम्ही सोयाबीन घेतलं. मागील 20 वर्षापासून मी सोयाबीन पेरत आहोत. मागील 20 ते 25 वर्षापासून सोयाबीन मी ह्या मुख्य पीक पेरत आहोत. पण याच्यावर आल्यावर याच्यात आता एक फवारणी हे मारा, त्याच्यानंतर ते मारा, त्याच्यानंतर ते मारा, असं करता करता 20 ते 22 हजार रुपये लागायची कृषी केंद्राला फवारणीले.
फवारणीमध्ये
आणि अनुभव पाहिला तर काहीच यायचा नाही. तर आता माझ्या पिकावर चक्री भुंगा आळी नाही, कुठं अटॅक नाही, कुठं मर नाही, कुठं हुबणी अळीचा अटॅक नाही, काहीच नाही. कमी खर्चा, झिरो बजेट, 300-300 रुपये, 1000 रुपये खर्च आम्हाला तिघात आला. तिघात आम्ही 200-200 लिटर औषध तयार केलं 1000 रुपयात.
म्हणजे 40 शेतकऱ्याला पूर्ण असं तुमच्या 20 शेतकऱ्याचे गट आहे, तुमचा 20 शेतकऱ्याचा जे गट आहे त्या गटाला पूर्णपणे औषधी पुरत आहे, म्हणजे तुम्ही समाधानी आहे.
40 शेतकऱ्याला पुरवलं असेल आम्ही 1000 रुपयात तिघा जणा मिळून आम्ही औषध तयार केलं. हो, पूर्ण पूर्ण औषध. आम्ही समाधानी आहोत, एकदम समाधानी, संतुष्ट आहोत. जनावराला कुठं बाधिक नाही, आम्ही सुद्धा या शेतातलं काही खाल्लं तर आम्हाला बाधिक नाही, आणि पुन्हा त्रास काहीच नाही. कृषी केंद्रात जाऊन त्याचं वारंवार विनंती करायचं काम नाही, पैसे द्या उधार ठेवा म्हणून.
तर सर्वात महत्त्वाचं तेच आहे की आपण जो आर्थिक अडचणीमध्ये कृषी केंद्राच्या खर्चामध्ये येतो त्या खर्चामधून आपण बचावतो आणि ज्या शेतकऱ्याचे.
आर्थिक अडचणीतून बचाव. विशेष म्हणजे ज्या वेळेस आपल्याकडे पैसा नसतो, आता या पिरियडमध्ये कोण्याच कास्तकाराकडे पैसा नाही, एक तर त्याला सावकार फिरावं लागेल किंवा बँकेकडे फिरावं लागेल, त्यावेळेसच त्याला जमल. आणि यावर्षी तर आता जूनमध्ये पाऊस होता, जुलैत पाऊस आहे, आता ऑगस्ट लागला, ऑगस्ट आणखीन पावसानं उघडीप घेतली नाही. या 3 महिन्याच्या याच्यात सुद्धा पिकाची क्वालिटी पाहून घ्या तुम्ही, प्रत्यक्ष येऊन पाहू शकता. रोडले लागून आपलं शेत आहे, दारव्हा आर्णी रोडवर शेत आहे, तुम्ही प्रत्यक्ष येऊन पाहणी करू शकता. धन्यवाद. राम राम.